बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचं अनोखं आंदोलन. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन केले गेले. शेतकऱ्यांचं अनोखं आंदोलन संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतंय. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन केले गेले. टाळ वाजवत पीक विम्याची मागणी करण्यात आली आहे.
त्या गोष्टीला होऊन एक महिना झाला. सन्माननीय जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब हे एक महिन्यापूर्वी बोलले, परंतु अजून सुद्धा आम्हाला पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर पडलेला नाही. आम्ही कंपनीशी वारंवार झगडत आहोत, बोलत आहोत आणि त्यांची संपर्क साधित आहोत, परंतु ते आम्हाला वारंवार पुढील पुढील हप्त्यात होईल, पुढील हप्त्यात होईल. झाले दोन महिने, आता दिवाळी आली. एक तर आम्ही शेतकरी खूप अडचणीत आहोत, कारण की एक निसर्ग आम्हाला साथ देत नाही.